वाल्मिक कराड दैवत, धनंजय मुंडेंना टार्गेट करू नका, फरार गोट्या गित्तेचा व्हिडिओ व्हायरल. वाल्मिक कराडची दोन मुलं आणि गोट्या गित्ते यांनी महादेव मुंडेंना निर्घृणपणे मारल्याचा आरोप करण्यात येत आहे. या प्रकरणात गोट्या गित्ते आरोपी असल्याची माहिती आधीच मुंडे कुटुंबियांनी दिली आहे. या प्रकरणी पोलीस गोट्या गित्तेचा शोध घेत आहेत, मात्र त्यांना गोट्या गित्ते सापडत नाही. अशातच दुसरीकडे मात्र गोट्याने इंस्टाग्राम अकाउंटवर एक व्हिडिओ पोस्ट केला आहे. हा व्हिडिओ जुना असून 16 जानेवारीचा असल्याचं सांगितलं जात आहे. गोट्या गित्तेनं इंस्टाग्राम अकाउंटवर नवीन व्हिडिओ पोस्ट केला आहे. परळीजवळील मालेवाडी परिसरातील रेल्वे पटरीवरचा हा व्हिडिओ आहे. महादेव मुंडे प्रकरणात गोट्या गित्ते आरोपी असल्याची माहिती आधीच मुंडे कुटुंबियांनी दिली होती. पोलिसांना गोट्या गित्ते सापडत नसताना दुसऱ्याकडे मात्र गोट्याने इंस्टाग्राम अकाउंटवर व्हिडिओ पोस्ट केल्याने चर्चांना उधाण आलेलं आहे.
पण जे आहेत त्यांना न्याय भेटलं पाहिजे. संतोष देशमुखला त्यांच्या आरोपीला फाशी 100% भेटलीच पाहिजे. कोण आरोपी त्यांना निष्पन्न होईल त्यांना फाशी भेटले पाहिजे. पण तुम्ही वाल्मिक अण्णा कराडच्या मागं विनाकारणच की हे आपलं गोरगरिबी जनतेचे हे करतो, तुमचं फक्त राजकारण हे करायचं आणि तुम्हाला बीड जिल्ह्यातलं राजकारण करायचंय तुम्हाला. पण असं करू नका तुम्ही की तुम्ही म्हणतायत की माझ्या विरोधात धनंजय मुंडे साहेब तिथं आलते, त्यांचं काही गरज नव्हतं. तुमचा व्हिडिओ आलाय तिथं, जितेंद्र साहेब तुमचा व्हिडिओ आला तिथं की धनंजय मुंडे का आला माझ्या तिथं, मी कुठं आलो का? अरे बाबा ते पक्षामुळे हे ते आले असतील, मग तुमच्या पक्षाची सभा होत्या, तुम्ही बी यायचं ना परळीमध्ये, परळीमध्ये या बीडमध्ये या, काही अडचण नव्हती तुम्हाला, आडवीला कुणीच नव्हतं तुम्हाला. पण तुम्ही असं धनंजय मुंडे साहेबाला बी टार्गेट करू नका. धनंजय मुंडे साहेबाला तर टार्गेट केलंच तुम्ही, पण आमचे दैवत आमचे वाल्मिक अण्णा कराड का रे बाबा, का गोरगरिबाच्या परळीत येऊन कुणाला बी विचारा हो, परळीतल्या गोरगरीब जनतेला अगर श्रीमंताला बी विचारा की अण्णा कोण आहेत ते, ते दैवतच म्हणतील. कारण त्यांच्यापाशी जे आहे ते आपलं कोणी बी येतील, त्यांना काय अडचण आहे ते हा बोला, ताई बोला, आई बोला, भाऊ बोला, शब्द असते. आणि असं नाही अण्णाचा आणखीन शब्द ए बोल रे मला एक तुम्ही ते दाखवा मला रेकॉर्डिंग एखादी. पण असं तुम्ही करू नका जितेंद्र साहेब, तुम्ही वंजारी समाजाचे आहेत, पण वंजारी समाजाचे आहेत म्हणून मला काही वाटत नाही तुम्ही वंजारी समाजाचे आहेत म्हणून, पण ते असं हे करू नका. तुम्ही जर करायचं असलं तर करा, पण विनाकारण माझ्यावर बी तुम्ही आणि माझ्यावर का करायला तुम्ही, मला कळायला मला की मी त्या बबन गीतेच्या 302 मधला फिर्यादी, मी 307 माझ्यावर 2 वया लागल्या होत्या माझ्यावर, आणि त्यावेळेस तुम्ही कुठं होतात? तुम्ही आव्हाड साहेब तुम्ही कुठं होतात? तुम्ही वंजारी समाजाचे, तुम्ही कुठं होतो त्यावेळेस? आणि तिथं ते आता तुम्ही त्याच्या कोणतरी आता महिला पाठवायल्यात की मी काय करतोय म्हणा की महिलाला उचलून नेवतोय आणि ते महिलाला उचलून आणून टाकतोय.
आणि परळीतल्या कोणत्याही महिलेनं अगर माझ्या गावात जाऊन, माझं गाव नंदगाव गाव आहे, तिथं 4000 लोकसंख्या आहे, तिथं जाऊन माझ्या विरोधात कोणत्याही महिलेनं कुठल्याही महिलेला विचारा की गोटू गित्तेनं काय असं केलंय म्हणून, त्यावेळेस मी आहे का मी स्वतः फाशी घेऊन मरतो, अगर असं पटरीवर पडून मरतो मी. पण तुम्ही आहे का तुमच्या राजकारणासाठी पोळ्या भाजू नका तुम्ही. आणि तुम्ही अण्णाच्या विषयाचे चालू आहे तुमचं जितेंद्र आव्हाड, तुम्हाला हेच माझं स्पष्ट करा मी काय.
Bureau report, SBN Marathi, Beed.